व्हिडिओ आपल्याला समोर दिसत आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च आहे 31 कोटी रुपये आणि याची एकूण लांबी आहे 432.4 मीटर. जैसे कि हम देख सकते हैं कि ये जो रेलवे ब्रिज है, इन पे गाड़ियों की सुगम और सुरक्षित गति के लिए उत्तम क्वालिटी के वेयरिंग कोट का उपयोग किया गया है. भिंतीवर उच्च कोटीच्या पेंट वापरण्यात आलेले आहे आणि तुम्ही ती डिझाईन आणि क्वालिटी बघू शकता. डे एरियल व्ह्यू आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत आहे. नाईट व्ह्यू सुद्धा आपण बघणार आहोत. 4 कोट एपॉक्सी पेंट आरओबीच्या या सरफेसवर अप्लाय करण्यात आलेला आहे, सभी गाड़ियों की सुगम और सुरक्षित गति के लिए. आणि बघा, नाईट व्ह्यू बघा, अद्ययावत एलईडी लाइटिंग, सुंदर डिझाईन, विभिन्न थीम बेस्ड लाइटिंग के द्वारा ब्रिज की सुंदरता बढ़ाने के उद्देश्य से ये लाइटिंग की गई है, जिसके कारण रात का भी बहुत सुंदर व्यू तो दिखता ही है और भरपूर प्रकाश व्यवस्था के कारण आगमन भी सुरक्षित होता है. LED theme lighting on the decorative arch. आपण ऍक्च्युअल व्हिडिओ बघत आहोत त्या साईटचा आणि मग थेट तिथे आपण जाणार आहोत. रेल्वे फाटक क्रमांक 293. आता आपण थेट साईटवर जात आहोत. मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाल्यावर लाईव्ह आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे. नागपूर जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या आमला नागपूर विभागातील दोन मार्गिका उड्डाण पूल भरतवाडा ते गोंदी रेल्वे स्थानकादरम्यान. यानंतर रिमोटने आता दुसरा उड्डाण पूल जो रेल्वे फाटक क्रमांक 103 वर बांधण्यात आलेला आहे, त्याचे लोकार्पण मान्यवर करतायत. वर्धा जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या वर्धा नागपूर विभागातील बोरखेडी ते सिंधी रेल्वे स्थानकादरम्यान येणाऱ्या सिंधी कांदळी रस्त्यावरील हा दोन मार्गिका उड्डाण पूल आहे. याच्याही निर्मितीमध्ये 50-50% वित्तीय सहभाग PWD आणि रेल्वे मंत्रालयाचा आहे आणि याचा एकूण खर्च आहे 36 कोटी. याची एकूण लांबी आहे 599.7 मीटर, म्हणजे जवळजवळ 7 मीटर. याचाही ऍक्च्युअल डे व्ह्यू आणि नाईट व्ह्यू दोन्ही आपण बघणार आहोत. ये जो सभी ब्रिज हैं, जो भी 7 ब्रिज आज जनता को समर्पित किए जा रहे हैं, इन सभी पर उत्तम क्वालिटी के पेंट का उपयोग सतह पर, स्टील स्ट्रक्चर पर, हर जगह किया गया है। और आप देख रहे हैं कई बार बिजली के तार लटकते हुए दिखते हैं, पर यहाँ आपको एक भी तार लटकता हुआ नहीं दिख रहा है, क्योंकि महारेल ने अत्याधुनिक स्टील केबल डक्ट का उपयोग किया है और इस अत्याधुनिक स्कीम का पेटेंट भी महारेल को प्राप्त हो चुका है। ये विशेष बात है। इसमें सभी तार सुरक्षित रूप से केबल ट्रे के द्वारा ले जाए जाएंगे। ये देखिए रात का व्यू, ऐसा लगता है जैसे तारामंडल की कोई छवि हमें दिख रही है जिसमें एक आकाशगंगा को हम देख रहे हैं। बहुत ही सुंदर LED lighting के द्वारा ये सुंदर व्यू रात का इस ओवरब्रिज का। स्ट्रीट लाइट पोल्स हैं पूरी आरओबी के ऊपर, भरपूर प्रकाश व्यवस्था है। सभी की सुरक्षा और सुविधा का ध्यान रखते हुए इनका निर्माण किया गया है और वर्ल्ड क्लास क्वालिटी। विश्वास करना मुश्किल होता है कि ये हम यहाँ पर हैं या कहीं विदेश में हैं, हम जमीन पर हैं या आकाश में हैं। इतनी अच्छी क्वालिटी हमें इनकी दिख रही है। और अब हम वीडियो कॉन्फ्रेंसिंग द्वारा लाइव जुड़ेंगे प्रोजेक्ट साइट से। ये देखिए, आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे उड्डाण पूल। याचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्रीजी आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते झाले आहे। रेल्वे फाटक क्रमांक 103 वर। यानंतर तिसरा उड्डाण पूल जे रेल्वे फाटक क्रमांक 70 येथे बांधण्यात आलेला आहे। अमरावती जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या बडनेरा वर्धा विभागातील चांदूर व धामणगाव रेल्वे स्थानकादरम्यान चांदूर ते तळेगाव दशासन मार्गावरील 2 मार्गिका उड्डाण पूल आहे। याचा प्रकल्पाचा खर्च आहे 42 कोटी आणि याची एकूण लांबी या उड्डाण पुलाची आहे 664.4 मीटर। दिन का दृश्य हम देख रहे हैं, चारों ओर हरियाली प्रकृति की और ये आधुनिक तकनीक से निर्मित रेलवे ओवरब्रिज जिसे महारेल की टीम ने पूरी मेहनत और लगन के साथ बनाया है। आप देख सकते हैं दोनों ओर पेडेस्ट्रियन फुटपाथ भी है पूरे आरओबी पर, तो पैदल चलने वालों के लिए भी सुविधा हो उसका ध्यान रखते हुए बनाया गया है।
सभी ब्रिजों पर गाड़ियों की सुगम और सुरक्षित गति के लिए उत्तम क्वालिटी के वेयरिंग कोट, स्टील स्ट्रक्चर भी उत्तम क्वालिटी के पेंट से सुशोभित और सुरक्षित। चांदूर और धामणगांव रेलवे स्टेशन के बीच ये 2 लेन आरओबी। दिन के दृश्य के साथ रात का मनोहारी दृश्य इसके बाद हम देखेंगे इस ब्रिज का भी। ना कहीं कोई लटकते हुए तार, ना ही कहीं कोई पुअर वर्कमैनशिप का उदाहरण। अत्याधुनिक तकनीक और अत्यधिक उत्कृष्टता और कार्यकुशलता। किती सुंदर थीम लाइटिंग बघा LED द्वारे करण्यात आलेली आहे. प्रत्येक ब्रिजची एक वेगळी थीम लाइटिंग आहे, हे विशेष इथे नमूद करावेसे वाटते. विभिन्न लाइटिंग डिझाईन. यानंतर आपण थेट साईटवर जाऊया आणि माननीय आमदार प्रताप अडसडजी तेथे उपस्थित आहेत. रेल्वे फाटक क्रमांक 70 वर माननीय आमदार प्रताप अडसडजी सुद्धा तेथे उपस्थित आहेत. आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे चांदूर ते तळेगाव दशासर मार्गावरील 2 मार्गिका उड्डाणपूल. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तेथे उपस्थित नागरिक बंधू भगिनी त्यांनी जल्लोष केला आतषबाजी करून. यानंतर रिमोटने चौथा उड्डाण पुलाचे जो रेल्वे फाटक क्रमांक 43A आणि 143A येथे बांधण्यात आलेला आहे त्याचे लोकार्पण मान्यवरांनी करावे. चंद्रपूर जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या वर्धा बल्लारशा विभागातील वर्धा ते बल्लारशा रेल्वे स्थानकादरम्यान येणाऱ्या बापूपेठ चंद्रपूर येथील बागला चौक ते आंबेडकर चौक मार्गावरील 2 मार्गिका उड्डाणपूल आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च 48 कोटी आणि याची एकूण लांबी 539.1 मीटर आहे. इथेही आपण बघू शकता दोन्ही बाजूला स्ट्रीट लाईट्स आहेत. थीम लाइटिंग LED लाईट्सद्वारे करण्यात आलेली आहे. थेट आपण प्रोजेक्ट साईटवर जाऊया. थेट प्रोजेक्ट साईटवर जाऊया. उड्डाणपूल आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे. मान्यवरांच्या शुभहस्ते शुभागमन झाल्यानंतर, उद्घाटन झाल्यानंतर.
यानंतर रेल्वे फाटक क्रमांक 105 येथे बांधण्यात आलेल्या पाचव्या उड्डाणपुलाचे लोकार्पण आणि तेथे माननीय मंत्री पणन व सहकार श्री जयकुमार रावल हे उपस्थित आहेत. ते थेट दोंडाईचा येथून फिता कापून उड्डाणपूल जनतेला समर्पित करतील. धुळे जिल्ह्यातील पश्चिम रेल्वेच्या उधना जळगाव विभागातील माननीय पणन व सहकार मंत्री श्री जयकुमार रावल दोंडाईचा येथून फीत कापून उड्डाणपूल जनतेला समर्पित करतील. 80 कोटी या प्रकल्पाचा खर्च आहे आणि 1313.4 मीटर याची एकूण लांबी आहे. धुळे जिल्ह्यातील पश्चिम रेल्वेच्या उधना जळगाव विभागात दोंडाईचा आणि विखरण रेल्वे स्थानकादरम्यान दोन मार्गिका उड्डाणपूल. आता उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला झाला आहे. यानंतर सन्मान्य अतिथींनी सहाव्या उड्डाणपुलाचे लोकार्पण करावे. रेल्वे फाटक क्रमांक 149 जळगाव जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या मनमाड भुसावळ विभागातील जळगाव आणि भादली रेल्वे स्थानकादरम्यान जळगाव असोदा रोडवरील 52 कोटी खर्च करून 680.1 मीटरचा उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे. याचा आपण ॲक्च्युअल व्हिडिओ बघत आहोत आणि त्यानंतर थेट आपण प्रोजेक्ट साईटवर जाऊया. तुम्ही बघू शकता. आणि आता इथेही वाहतुकीसाठी खुला झाला आहे जळगाव जिल्ह्यातील ओव्हरब्रिज. यानंतर रेल्वे फाटक क्रमांक 115 येथे बांधण्यात आलेल्या सातव्या उड्डाणपुलाचे लोकार्पण मान्यवरांच्या शुभ हस्ते वाशिम जिल्ह्यातील दक्षिण मध्य रेल्वेच्या पूर्णा अकोला विभागातील वाशिम व केकातुमार रेल्वे स्थानकादरम्यान येणाऱ्या अकोला नांदेड महामार्गावरील उड्डाणपूल, एकूण खर्च 84 कोटी आणि एकूण लांबी 806.2 मीटर. थेट प्रोजेक्ट साईटवर जाऊया, आपण लाईव्ह दृश्य तिथलं बघूया. आता हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला झाला आहे. धन्यवाद महारेलचे आणि सर्व पूर्ण टीमचे खूप खूप अभिनंदन, मान्यवरांचे खूप खूप आभार आणि आपल्या देशाचे ग्रोथ इंजिन महाराष्ट्र, या ग्रोथ इंजिनचे कार्यकुशल लोको पायलट म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता उपस्थितांना संबोधित करावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय नामदार देवेंद्र फडणवीस जी.